एका पित्याचे आपल्या मुलांना पत्र.
Subscribe.
माझ्या प्रिय मुलांनो, ज्या दिवशी तुम्हाला मी म्हातारा झालो आहे असे वाटेल, त्या दिवशी तुम्ही स्वतः बोडे धैर्य आणायला हवे आणि मला समजून सेण्याचा प्रयत्न करावा. जेवताना माझ्या हातून काही सांडले वा मला व्यवस्थित कपडे घालता आले नाही, तर माझ्या मुलांनो बोडा धीर धराव. ते दिवस आठवा, जेव्हा मी तुम्हाला हे शिकवण्यासाठी किती वेळ घालवत असे. मी कधी एक गोष्ट वारंवार सांगू लागलो, तर मला अडवू नका. माझे म्हणणे ऐका. जेव्हा तुम्ही खूप लहान होता, तेव्हा रोज रात्री एक गोष्ट वारंवार सांगायला सांगत असत व मीही तुम्हाला झोप येईपर्यंत तसेच करीत असे. जर मी कधी स्वतःला नीट स्वच्छ करू शकलो नाही, तर मला रागावू नका. ही किती शरमेची गोष्ट आहे असे म्हणू नका. तुम्हाला.